एक खुलासा. AAPLIDUNIYADARI हे आपले प्रसारमाध्यम. ना कुणाचे स्तुतीपाठक, ना कुणाचे भाट, ना कुणाचे निंदक. सत्ताधारी आणि विरोधक दोघेही समान अंतरावर. जो कर्तव्याशी प्रतारणा करील त्यांच्याविरुद्ध हा सारा प्रपंच. वर्ण, जात, लिंग, धर्म, पंथ कुठलाच भेद नाही. द्वेष नाही, असूया नाही की आत्मीयता. फक्त वास्तव तेवढे आपले, कारण दुनियादारी हीच तर असते.
नारीशक्तीच्या सक्षमीकरणासाठी शक्ती संवाद. महिलांच्या सक्षमीकरणाशिवाय सामाजिक आणि आर्थिक परिवर्तन शक्य नाही, असं म्हणत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज मुंबईत शक्ती संवाद या विशेष उपक्रमाचं उद्घाटन केलंय. राष्ट्रीय महिला आयोग आणि राज्य महिला आयोग यांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम पार पडलाय. मुंबईत झालेल्या या कार्यक्रमात मुख्यमंत्री फडणवीस यांनी महिलांसाठी राबविण्यात येणाऱ्या विविध योजना आणि उपक्रमांचा आढावा घेतला.
ये लोग जानते हैं कि महिला आयोग के माध्यम से पूरे देश में और हर राज्य में महिलाओं के प्रति जो भेदभाव होता है, उस भेदभाव को समाप्त करते हुए एक समता और समानता हम लोग किस प्रकार से लाए, इसकी ओर ध्यान दिया जाता है. और इसके चलते महिलाओं की सुरक्षा हो, शिक्षा हो, रोजगार हो, स्वास्थ्य हो, ऐसे अलग-अलग क्षेत्रों में कार्य करने का प्रयास और इसमें जो सरकारी तंत्र है उस तंत्र को सजग रखने का प्रयास ये महिला आयोग के माध्यम से होता है. और मुझे बहुत खुशी है, चाहे वो राष्ट्रीय महिला आयोग हो, चाहे हमारा महाराष्ट्र का महिला आयोग हो, ये लगातार अपने भिन्न भिन्न कार्यक्रमों के माध्यम से हमारे सरकारी तंत्र को जागृत रखता है और कहीं तंत्र अगर पटरी छोड़ता है तो उसको पटरी पर लाने का काम भी ये लोग करते हैं. इसलिए मैं उनका बहुत बहुत आभार व्यक्त करता हूं.
KG to PG मुलींसाठी मोफत शिक्षण, लाडकी बहीण योजना, 1 कोटी महिलांना लखपती दिदी बनवण्याचं लक्ष्य, AI प्रशिक्षणासाठी मायक्रोसॉफ्टसोबत करार, बचत गटांसाठी मॉल उपलब्ध करून देणे यांसारख्या योजनांमुळे महिलांना शिक्षण, रोजगार आणि स्वावलंबनाकडे मोठं पाऊल टाकता येणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. महिला सुरक्षेसंदर्भात राज्य शासन गंभीर असून 90 टक्क्यांहून अधिक प्रकरणांमध्ये कालमर्यादेत चार्जशीट दाखल करून फास्ट ट्रॅक कोर्टाद्वारे शिक्षा सुनिश्चित करण्यात आली आहे. इंटरनेटद्वारे होणाऱ्या गुन्ह्यांवर नियंत्रण, आरोग्य व पोषण सुविधा विशेषतः आदिवासी भागात पोहोचवण्याचे प्रयत्न सुरू असल्याचंही मुख्यमंत्री म्हणाले.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान हे समानता आणि संधीचं अधिष्ठान असल्याचं सांगून कुटुंब पातळीवर महिलांचा सन्मान आणि मुलांना बालपणापासून योग्य संस्कार देण्याची गरजही त्यांनी अधोरेखित केली. कार्यक्रमाला विधान परिषदेचे सभापती प्राचार्य राम शिंदे, विधानसभा अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल नार्वेकर, राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्षा विजया रहाटकर, राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांच्यासह मंत्रिमंडळातील अनेक मान्यवर उपस्थित होते. शक्ती संवादमधून निघालेल्या विचारांना धोरणात उतरवून कृतीपर्यंत नेलं जाईल, अशी ग्वाही मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिली. महिलांच्या शिक्षण, रोजगार, सुरक्षा आणि सन्मानाच्या दिशेने हा संवाद कितपत प्रभावी ठरतो, याकडे आता राज्याच्या नजरा लागल्या आहेत. ब्युरो रिपोर्ट, AAPLIDUNIYADARI, मुंबई.